शिरपूर येथील मौलाना आझाद चौक विवाहगृहात दिनांक 29 फेब्रुवारी रोजी गुरुवार सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत शिबिर घेण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दैनिक धडकनचे संपादक प्रवीण देशमुख, तर प्रमुख अतिथी म्हणून उद्योजक सय्यद हाजी जाकीर हाजी, माननीय इरफान मिर्झा, राष्ट्रवादी धुळे जिल्हा युवक कार्याध्यक्ष आशिष कुमार अहिरे, शिरपूर मल्टीपर्पज संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शकील खान, जाकीर शेख नजीर, उपनिरीक्षक गणेश कुटे, उपनिरीक्षक संदीप दरवळे, उपनिरीक्षक छाया पाटील, उपनिरीक्षक निकम, राष्ट्रवादी काँग्रेस वाजिद शेख, मुस्कान शाह, प्राध्यापक इफ्तेकर अहमद, लाईक खाटीक सर, जाकीर बागबान, मजहर बागबान, परवेज मलिक उपस्थित होते. आलेले सर्व मान्यवरांचा सत्कार गुलामे मुस्तफा फाउंडेशनकडून सत्कार करण्यात आला. शिबिरात धुळे येथील प्रसिद्ध शिफा हॉस्पिटलचे डॉक्टर वसीम मेमन, डॉक्टर समीर खाटीक, डॉक्टर अनास शेख यांच्यासह सहकाऱ्यांनी सेवा दिली. शिबिरात एकूण 200च्या वर रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 81 रुग्णांची ECG तपास करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गुलामे मुस्तफा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार मोहसिन शेख, पत्रकार इम्रान शेख, भुरिया जागीरदार, इरकार शेख, शोहेब शेख, नवीद सय्यद, इरफान शेख, मोईन शेख, तौसिफ शेख यांनी केले. सूत्रसंचालन बिलाल सर यांनी केले, तर आभार पत्रकार मोहसिन शेख यांनी मानले.
तरी ठीक आहे. आजच्या या कार्यक्रम, हां, आजच्या या गुलाम ए मुस्तफा फाउंडेशन शिरपूर तर्फे आयोजित केलेले आरोग्य शिबिर आहे आणि अशी शिबिरं वारंवार नेहमी नेहमी आयोजित केली गेली पाहिजे. कारण भरपूरदा असं असतं की गरीब घरातली जर लोक असतात किंवा गरीब घरातली जी फॅमिली असते ती आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असते. थोडंफार दुखलं आपण काय विचार करतो, गरीब जर असला तो विचार करतो की थोडंसं दुखतंय जाऊ दे, अंगावर काढतो. मोलमजुरीवाला परिवार असतो, त्यामुळे ते स्वतःचं दुखणं साईडला करून काम धंदा करतात आणि हे दुखणं कधी कधी वाढतं. म्हणून अशी शिबिरांचं आयोजन केलंच पाहिजे, असे चांगलं कामं केलं गेले पाहिजे. म्हणजे त्यानिमित्तानं जे काही काही जे चेकअप असतात ते करू शकत नाही, ते फ्रीमध्ये हेल्थ चेकअप करून जर काही असेल त्याचं निदान होतं आणि त्या अनुषंगाने आपल्याला माहिती तरी पडतं की आपल्याला त्रास का होतोय, काय नेमकं कारण काय आहे. आणि भरपूर लोक असं असतात मोलमजुरीवाले की आपल्या आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष करत असतात. कारण तुमच्यासारख्या फॅमिलीमधूनही आम्ही आलेलो आहे. आमच्याही आई वडील तसेच करायचे, काही दुखत असलं की दुर्लक्ष करायचं, नंतर मग ते थोडं छोटे छोटे गोष्ट करत मोठ्या गोष्टीमध्ये रूपांतर होतं. पण अशा शिबिरांच्या मार्फतीने जास्तीत जास्त सहभाग नोंदवा आणि जास्तीत जास्त लोकांना सांगून अवेअरनेस निर्माण करा आणि सांगा त्यांना बीपी, शुगर किंवा ECG, कोणाचं छातीत वगैरे दुखत असेल तर इथे चेकअप करून घ्या, फ्री हेल्थ चेकअप आहे. आणि असेच कार्यक्रम नेहमीच आयोजित केले गेले पाहिजे. आणि आयोजकांनी आम्हाला इथे बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
दिल्यामुळे मी त्यांचा आभार मानतो, धन्यवाद मानतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या शिरपूरचे लेडी सिंगम छायाताई पाटील मॅडम, PSI Kute साहेब, PSI Nikam साहेब, माझे सर्व व्यासपीठावर मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले सर्व आदरणीय सन्माननीय बंधू आणि भगिनींनो आणि धुळ्याचे शिल्पा हॉस्पिटलचे टीम यांच्या सर्वांचे मी धन्यवाद देतो, आभार मानतो. असे कार्यक्रम मी 1988-89 पासून युवक काँग्रेसच्या माध्यमातून मी करत होतो. त्यावेळेस आपले तालुक्यात भाग्यविधाते आमदार अमरीशभाई पटेल हे आमदार होते आणि 1990-91 मध्ये मी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष झालो आणि तेव्हापासून माझ्या सर्व समाजाच्या लोकांशी माझे फार जवळचे संबंध आले. आणि या फाउंडेशनचे जे तरुण मित्र आहेत, तरुण पिढी आहे, जे इरफान आहे, इम्रान आहे, इकरार आहे, त्याच्यानंतर मोहसिन आहे, तसंच आमच्या चेतन पंडित हे सुद्धा फार धडाडीचे कार्यकर्ते आहेत. असे सर्व तरुण मंडळी यांचं आता उत्तरदायित्व बनतं की आपण अशा प्रकारचे शिबिरं राबवले पाहिजे, केले पाहिजे. कारण कोरोना पिरियडमध्ये ज्या पद्धतीने लोकांचे प्रॉब्लेम आले तर त्यासाठी आरोग्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं झालेलं आहे. कारण आपल्या शरीरामध्ये आजारीच पडू नये या मताचा मी आहे. मग का म्हणून शिबिर लावायची हा एक मोठा प्रश्न आहे. त्यासाठी आपण सुद्धा स्वतः काळजी घेतली पाहिजे आपल्या तब्येतीची. कारण आपण सकाळी लवकर उठत नाही, व्यायाम करत नाही, योगा करत नाही, मेडिटेशन करत नाही आणि मेहनत नावाचा हा प्रकार कमी झालेला आहे. कारण पहिले आमच्या जीवनामध्ये कामी असताना ग्राउंड लेवलचे खेळ आम्ही खेळत होतो, त्याच्यामुळे आरोग्याचा विषय येत नव्हता अजिबात. पण आता जनरली तरुण पिढी मोबाईल, कॉम्प्युटर आणि TV याच्यासाठी कोणताही गेम खेळत नाही किंवा कोणतंही काम करत नाही. त्याच्यामुळे हा जो आरोग्यावर परिणाम होतोय याचं कारण हे शिबिर भरवण्यासाठी होतं असं काय असं मला वाटतं. परंतु आपल्या शरीरामध्ये कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे मी ज्या एका सेराजम थेरपी एक थेरपी आहे साऊथ कोरियनची, त्या थेरपीच्या माध्यमातून मला तिथं जाण्याचा प्रसंग आला.
कमीत कमी आपल्या शरीरामध्ये 36 अंश सेल्सिअस तापमान हे असणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेस तुमच्या शरीराचं तापमान कमी होतं त्यावेळेस तुम्हाला सर्दी खोकला होतो, तब्येत बिघडते आणि त्यामुळे कोविड पण झाले लोकांना. मग कोविडमध्ये काय करण्यात आलं, तुम्ही मेडिटेशन करा, योगा करा, व्यायाम करा, गरम पदार्थ खा आणि अनेक दुकानं सुरू केले तुमच्या शरीराला हीट देण्यासाठी. त्या दरम्यान काही कोरोना पेशंटला रेमडेसिवीरचं इंजेक्शन देण्यात आलं. रेमडेसिवीर का दिलं? तुमच्या शरीराला हीट करण्यासाठी. पण ते काही लोकांना हीट झाल्यामुळे, जास्त हीट झाल्यामुळे ते फिट झाले. ते दुर्दैव समजतो आपण डायरेक्ट. असे प्रसंग येता कामा नये म्हणून आपल्या शरीराला कायम ऊर्जावान ठेवलं पाहिजे, म्हणून नियमित व्यायाम केला पाहिजे. आरोग्याचे आपल्या तपासणीचा कार्यक्रम झाला नाही पाहिजे. पण आजच्या जीवनातले जे धडपडीचं धडाडीचं जीवन आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपलं खाद्यपदार्थावर आपलं नियंत्रण राहिलेलं नाही. फास्ट फूड, जंक फूड आपण खातो, त्याच्यामुळे सुद्धा आरोग्यावर परिणाम होतो. म्हणून आपल्या शरीराची आपली काळजी आपण घेतली पाहिजे. योग्य जेवण खावण ज्या गोष्टी आहेत ते मेंटेन केलं पाहिजे, तब्येतीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून हॉस्पिटल हा विषय आला नाही पाहिजे आपल्या जीवनामध्ये. मला इथं बोलून माझ्या ज्या तरुण मित्रांनी मला जो सन्मान दिला, माझा आदर केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि मी पुढच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.